किडनी स्टोनची समस्या खूप वेदनादायी असते आणि वेळेत लक्ष नाही दिलं तर यामुळे सर्जरीची गरज भासू शकते. ही समस्या शरीरात तयार होणाऱ्या खनिज कणांमुळे होते. त्यातील सर्वात सामान्य प्रकार म्हणजे कॅल्शियम ऑक्सालेट आणि uric acid stone. Kidney stone होण्यामागे अनेक कारणं असतात, जसे की कमी पाणी पिणं, जास्त सोडियमयुक्त आहार घेणं, आनुवंशिकता, जास्त प्रोटीनयुक्त आहार किंवा काही विशिष्ट आजार. योग्य आहार आणि जीवनशैलीत बदल केल्यास यापासून बचाव करता येऊ शकतो. जास्त मीठ, सोडियम खाल्ल्यास किडनी स्टोन होण्याचा धोका वाढतो. सोडियममुळे लघवीत कॅल्शियमचं प्रमाण वाढते, जे किडनीत जमा होऊन स्टोन तयार करते. त्यामुळे जास्त प्रमाणात प्रक्रिया केलेले पदार्थ जसे की पॅकेज फूड, फास्ट फूड किंवा खारट पदार्थ टाळावेत. आहारात मिठाचे प्रमाण हे योग्य मर्यादित ठेवावे. परंतु कॅल्शियमयुक्त पदार्थ शरीरासाठी आवश्यक आहेत, कारण ते हाडं मजबूत ठेवतात आणि ऑक्सालेटच्या साठ्याला नियंत्रित करतात. दुधाचे पदार्थ, पनीर, दही किंवा इतर कॅल्शियमयुक्त पदार्थ आहारात समाविष्ट करा, मात्र त्याचे प्रमाण संतुलित ठेवा. शेंगदाणे, पालक, बीट, चॉकलेट, रताळी यांसारख्या पदार्थांमध्ये ऑक्सालेटचं प्रमाण हे जास्त असतं. ऑक्सालेट किडनीमध्ये जमा होऊन स्टोन तयार करतो. अशा पदार्थांचं सेवन करताना कॅल्शियमयुक्त पदार्थांसोबत खाल्ल्यास ऑक्सालेट शरीरात अवशोषित होण्याऐवजी आतड्यांमध्ये जुळतो आणि लघवीतून बाहेर पडतो. त्यामुळे हा धोका कमी होतो. किडनी स्टोन टाळण्यासाठी भरपूर पाणी पिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीरातील टॉन्सिल्स आणि जड खनिज पदार्थ किडनीत साचण्याऐवजी लघवीतून बाहेर पडण्यासाठी पाण्याचा महत्त्वाचा वाटा असतो. दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्यावं. उन्हाळ्यात किंवा जास्त शारीरिक मेहनतीत पाण्याचं प्रमाण आणखी वाढवावं. जास्त प्राणीज प्रोटीन खाल्ल्यास युरिक ॲसिड स्टोनचा धोका वाढतो. त्यामुळे मांस, मासे, अंडी याचा आहारात समाविष्ट राखावा. शाकाहारी प्रथिने जसे कडधान्य, डाळी यांचा अधिक समाविष्ट करावा. किडनी स्टोन असल्यास कमरेच्या एका बाजूला तीव्र वेदना होतात, लघवीतून रक्त येऊ शकते, ताप, मळमळ किंवा उलटी होऊ शकते आणि लघवीचा रंग बदलतो. अशी लक्षणं दिसल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्यावा. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी उपाय केल्यास किडनी स्टोनची समस्या टाळता येते. चुकीच्या सवयी आणि आहारामुळे ही समस्या वाढू शकते, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. किडनी स्टोन होण्यापासून बचाव करण्यासाठी योग्य आहार पाळा, भरपूर पाणी प्या आणि त्वरित लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर उपचार आणि आहारातील बदल यामुळे सर्जरीची गरज टाळता येऊ शकते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.